नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 26 जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 97,150, 22 कॅरेट दर आहे 89,380, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,07,500.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज शहरातील समस्यांवर भाजपाकडून मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. अस्वच्छता, पाणी पुरवठा, तण व खड्ड्यांबाबत तक्रार, शहर डिजिटल बोर्ड मुक्त करण्याची मागणी. दौलत कारखान्याच्या थकीत FRP साठी संयुक्त बैठक घेण्याची मागणी. 2010 ते 2019 पर्यंतच्या FRP सह सुमारे 92 कोटींची थकबाकी अजूनही बाकी. दौलत बचाव कृती समिती व ब्लॅक पॅन्थर संघटनेचे प्रांताधिकारी व तहसीलदारांना निवेदन. गुणवंत विद्यार्थ्यांचा चंदगड तालुका बेळगाव संघटनेतर्फे गौरव. 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थी, चार्टर्ड अकाउंटंट आणि मिस बेळगावचा सन्मान. आमदार शिवाजी पाटील व महापौर मंगेश पवार यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. चंदगडमध्ये रभा माडखोलकर महाविद्यालयात रोजगार मेळावा उत्साहात. डॉक्टर PR Patil यांचे विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन. 84 विद्यार्थ्यांची विविध नामांकित कंपन्यात निवड. दूरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये शाहू महाराज जयंती उत्साहात. प्रतिमा पूजनाने सुरुवात. विद्यार्थ्यांनी मनोगतातून मांडला शाहू विचारांचा ठसा. बाळासाहेब खरात यांनी शाहू महाराजांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग उलगडले. HGM hospital व ग्रामपंचायत मुगळीच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर. 250 पेक्षा अधिक नागरिकांची मोफत तपासणी. डॉक्टर यशवंत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर्स व स्टाफचे योगदान. जागृती प्रशालेत राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त विविध उपक्रम, प्रतिमा पूजन, भित्तीपत्रक अनावरण आणि विद्यार्थ्यांची मनोगते. अनिल मसाळे व विद्यार्थ्यांनी शाहू विचारांचा केला जागर. गडहिंग्लजमध्ये उद्या कदळीय कर्पूर ग्रंथाचे प्रकाशन. श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजींच्या सानिध्यात होणार सोहळा. साहित्यिक डॉक्टर प्रतिभा मुदलियार यांचे विशेष मार्गदर्शन. भाजपच्या संघटनात्मक बैठकीत अमेय सबनीस यांच्याकडून चंदगड शहराध्यक्षपदाची धुरा. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटना बांधणीसाठी एकजूट करण्याचे आवाहन. प्रदेश सचिव महेश जाधव व जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.